म्हणतोय नारद बाबा म्हणतात, ऐका ऐका सखे बाई, नवल मी सांगू, हे कुठलं नवल आहे महाराज? नवलच करण्यासारखा प्रसंग आहे. विश्वाला आधार देतोय आणि यशोदेच्या गवळण म्हणजेच यशोदा, त्यासी गवळणी कडी विश्व व्यापक कमळापती, पण त्यासी गवळणी कडी घेते, बाकी काहीच नाही. त्याला ती मातृ प्रेमाची ओढ लागली आणि त्या मातृप्रेमाच्या ओढीनं तो येतोय. पहा, आईचं निरीक्षण करा तुम्ही, आधुनिक अंगा नाही करा. आई खरंच काय असते? आई वासराची गाय असते, आई दुधावरची साय असते, आई लंगड्याचा पाय असते. जीवन आईनं परिपूर्ण असते. आई विना जीवन कितीही उंचीवर गेलं तरी ते अपूर्ण असते. महाराज, बाकीचं जाऊ दे, मला काही कुठला पक्षाचं देणं घेणं नाही. एक व्यक्ती म्हणून जर पाहिलं तर मला माझ्या देशाचा पंतप्रधान एक सज्जन माणूस वाटला. का? त्यात बाकी काही मोठी माणसं जी करतात त्याच्या मागं सामान्य लोक जातात. पंतप्रधान पदावर विराजमान झाल्यानंतर हात खर्चासाठी 100 रुपये मागायला जेव्हा आईच्या दारात गेले तेव्हा आमच्या मनामध्ये ते मन परिपूर्ण भरले. आमची एवढीच भावना आहे, आम्ही कितीही मोठे झालो तरी आमची आई आम्हाला सांभाळते या भावनेनं आम्ही जगलो पाहिजे. पंतप्रधान पदावर गेलेली व्यक्ती जर 100ची नोट आईचा आशीर्वाद म्हणून घेऊन तशी एक पुढच्या पिढीसाठी घटना ठरवून देत असतील आणि पुढच्या पिढीने तो आदर्श घ्यावा अशी त्यांची भावना असेल तर आम्ही याच्यात राजकारण कुठंच पाहत नाही, आम्ही फक्त त्यांचा प्रामाणिकपणा पाहतो. मग आमच्या देवाला सुद्धा हीच अपेक्षा आहे. तो बाळक म्हणून आईच्या दारात का येतोय आणि आईच्या प्रेमाचा वर्षाव करून का घेतोय, त्याची जगाकडून हीच अपेक्षा आहे. प्रत्येक लेकरानं मातृपितृ ऋण फेडण्याकरता माझ्यासारखं व्हावं आणि प्रत्येक मायबापानं लेकरावर जीव टाकण्यासाठी नंद यशोदा कौशल्या दशरथासारखं व्हावं. विठाला मातेची चित्ती अवघी बाळकाची. पहा तुम्ही, ठेच बाळाला लागते, वेदना आईला होते. आजारी बाळ पडतो, झोप आईच्या डोळ्यातली जाते, ताप बाळाला येतो, अंतकरण आईचं पोळलेलं असतं. कित्येक रात्री बाळासाठी तिनं जागून काढलेले असतात. यशोदेच पहा, जीवालाही आई आहे तशी देवालाही आई आहे. रंकाला आई आहे, राजाला आई आहे. आईच बोलायची ठरलं तर मी शेकडो प्रमाणे देईल, एकही कविता न म्हणता 2 तास आई सांगू शकतो. घार हिंडे आकाशी चित्त तिचे पिलापासी. तिच्याकडे घार म्हणून पाहू नका, आई म्हणून पहा. प्रभाते पक्षिणी चारियासी जा, तिच्याकडे पक्षिणी चिमणी म्हणून पाहू नका.
आहे उपवासी त्याची आई म्हणून पहा. कासवीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, फक्त कृपेच्या वर्षावानं नेत्र कटाक्षानं पिलाचं संगोपन करणारी कासवी, तिच्याकडे कासवी म्हणून बघू नका, आई म्हणून पहा. सकाळी 10 वाजता ज्या दातांनी 4 उंदरं फोडलेत, दुपारी 12 वाजता त्याच दातांमध्ये धरून 4 पिलं एका घरातून दुसऱ्या घरात घेऊन जाणारी मांजर, तिच्याकडे मांजर म्हणून पाहू नका, आई म्हणून पहा. अरे ज्या दातानं उंदरं फोडले त्या दाताचा ओरखडा जर ती पिलाला लागू देत नाही 17 ठिकाणं बदलताना, तर तिच्या अंगी त्या बाळाची काळजी वाहण्याचं किती किती प्रामाणिकपणा असेल. यशोदेचं सगळ्यात आई जाऊ द्या, सगळ्यात मोठी आई डोळ्यापुढं आणा. यशोदेचं कृष्णावरचं लढीवाळ प्रेम पहा. काही असे गोड शब्द आले आपल्या गवळणीमध्ये, संतांनी यशोदेच्या मुखात ते शब्द घातले. पहा, एक 3 शब्द आहेत साहेब, आता आपण सगळे सुशिक्षित आहेत. मला सांगा, बछड म्हणजे काय? बछड वासरू म्हशीचं, मग गाईचं कधी म्हणायचं? कीर्तन झाल्यावर. वासरू कोणाचं? गाईचं. बछड म्हणजे गाईचं वासरू. छकड म्हणजे घोड्याचं पिलू म्हणा, त्याला काही भागात छकड म्हणतात. घोड्याच्या पिलाला छकुड म्हणा आणि गाईच्या वासराला बछड म्हणा. आछुड काय? मी बरेच वर्ष विचार करतो याच्यावर. मराठीत MA केलं मी, 200 शब्दकोश बघून आलो मी, 200. मला ज्या वेळेला माझी ज्ञानेश्वरीचं चिंतन करायची एक पद्धत आहे, मी बिगर अर्थाची ज्ञानेश्वरी घेऊन बसतो, बिगर अर्थाची. जोपर्यंत माझी बुद्धी काम करते तोवर मी त्याचा अर्थ लावतो, आणि एखादा शब्द जर मला तिथं नाही सापडला तर माझ्याकडे 9 शब्दकोश आहेत, 9. त्याच्यात खास ज्ञानेश्वरी.